हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, का जम्पर शिवत होती, आता जम्पराचं काम स्टॉप केलंय. चला आता जेवण करायचंय, मस्तपैकी जेवणाचा बेत आहे. तर आता जेवती मी.
मीच वाढते.
वाढ बटाट्याचं कालवण का तसंच ठेवलंय,
हा नाही घ्यायचंय की पण.
आटवायचं ना सगळं जी तसंच. टोमॅटो टाकली का चपाती?
आता
अं, ते काय झालंय बाबा बहिणीनं, गावलं का गं स्टँड? गावलं का स्टँड? गावलं कुठं गेलं गड्या स्टँड? बघ अपूर्वा, हे काय जम्पर कापत होती मी भाऊ बहिणीनं, तिथंच ठेवलंय स्टँड. कुठं ठेवलं माझ्या डोक्यातच नाही बघा, असंच होतं पार डोक्याची कलई. कुठं ठेवलं कुठं नाही. अपूर्वाचं काय झालंय भाऊ बहिणीनं, तिचं डोकंच दुखतंय. उठ नाही पोरे जेवायला. स्टँड कुठं ठेवलं अगं मी तिथंच मगाशी कुठं तरी ठेवलं स्टँड, येण्यातच येईना माझ. तर आज मस्तपैकी असा जेवणाचा बेत बनवलाय.
चपात्या लय भारी आहेत.
आ मग नातखुळा मुगाचं मेदग, चला बटाट्याचं कालवण.
चपात्या.
आता पोटभर जेवणार आहे भाऊ बहिणीनं. आता तब्येत माझी जरा बरी आहे, आज जेवण जाईल. आण गं पिऊ. तर तुम्हाला दाखवती कसा कसा बेत बनवलाय, काय काय बेत बनवला. झणझणीत चणचणीत बेत. मुगाचं मेदग पियानीच केलेलं आहे हो का. मुगाचं मेदग एकदम चणचणीत आणि झणझणीत. ही मुगाचं मेदग, ही बटाट्याचं कालवण आहे सकाळीच. पातीची भाजी संपली वय.
बाकीची भाजी थोडीच होती, खाऊन घेतली.
ए चल ना पूर्वा, उठ ना. राहिलं का डोकं दुखायचं?
मामाने मावशी नाही जेवाय.
आता आहे ना तुला ती दवाखान्यात नेले न्यायला आता कवा जावं. तिचं डोकं दुखतंय तिला. पिया तुझं डोकं दुखत होतं, तुला ती इंजेक्शन दिल्यावर राहील परत दुखलं का डोकं तुझं?
हा दुखतं पण लय नाही दुखत दिवसभर.
तिला तसंच देऊन आणावं लागलं इंजेक्शन. झेंडूबामची तर आखी बाटली संपावती का काय कोणास ठाऊक. कशाने एका एकीच तिचं डोकं दुखाय चालू होतं काय नो. हा
माझं दुखायचं ना.
सकाळ धरून
ना थोडं थोडं दुखत होतं, घरी आल्यावर लई दुखायला लागलं.
असं होय. चला जेवायला भाऊ बहिणींनो. चपात्या. ए आप काय हिचं नाव ग? बारके बारकू. चला मुगाचं कालवण. बाजरीच्या भाकरीच करायच्या होत्या पण दळण नाही आणलं. हम्म एक नंबर.
भारी ना.
हम्म मग हिरव्या मिरचीचं. हा हम्म कुणा कुणाला आवडतं असं मुगाचं मेदग?
मला.
हम्म कडक केली का सकाळची चपाती? हम्म हम्म
आताची खायची का?
उगं उलीशी ती.
आपी पिल्लू जेवाय.
काय खाल्लं होतं तो अपूर्वा?
वांग आणि हे
काय
वांग्याची भाजी.
कसं वाटतंय मुगाचं मेदग? ही बटाट्याचं कालवण चुरून खाते आता चुरून.
चला, कसा वाटला जेवणाचा बेत नक्की सांगा. झणझणीत चणचणीत. बाजरीची भाकर असती तर अजून बी झणझणीत लागला असतं. ते भांडं कशाला आणलंय? आणि इकडं कोज्या बटाटा किती उसळ. हम्म. बटाट्याचं कालवण बी एक नंबर. पण दोन तीन दिवस झाले काय होतं भावा बहिणींना, जेवायला गेलं की पोटच भरल्यावानी होतंय.
बरोबर जेवलं. मोठी बाटली भरून आणते याची.
संपून जाईल.
हम्म हम्म काढून देऊ का?
लगेच संपून जाईल.
शिवण्याचं तर झालं जेवण. चुरकी झाला भात. हा
जेवण.
तांब्या आण बरोबर. शिवण्याला पाणी प्यायचं नाही बाटली.
किती बाहेर जाऊन
परत तांबे आणू का?
नको मला. काय चुरला म्या.
ती खायचंय का मग?
हम्म. बस मग. चला भाऊ बहिणींनो, चाललंय जेवण मग. आज कुणी कुणी काय काय बेत बनवला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. आणि पियाने बनवलेलं मुगाचं मेदग कसं काय वाटलं ते बी सांगा, कोणा कोणाला आवडतं. गावाकडचं आहे झणझणीत मुगाचं मेदग, खायला एक नंबर लागतं. हिरव्या मिरचीचं. बाजरीची भाकर असते ना तर अजून बी भारी टेस्टी लागलं असतं, पण बाजरीची भाकरच दळण नाही आणलं बाजरीचं, त्याच्यामुळं चपाती बरंच खाल्लंय.